नमस्कार मंडळी, आज आपण कांदे पोहे तयार करणार आहोत. एरवी आपण बाहेर जर स्टॉलवर कांदे पोहे खाल्ले तर बघा दिवसभर कांदे पोहे राहतात त्यांचे तयार केलेले, तरी किती छान मऊसूत असे राहतात आणि त्यांचा गिचका झालेला नसतो. पोहे छान भिजवले गेले तरीही ते पोहे अजिबातही तुटले जात नाही. आणि घरी जर थोडा वेळ झाला आपल्याला पोहे खायला तर पोहे कडक व्हायला सुरुवात होतात. तर आज हीच ट्रिक तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आज आपण पोह्यांमध्ये एक सिक्रेट पदार्थ वापरणार आहोत आणि पोहे भिजवण्यापासून तर अगदी पोहे कशा पद्धतीने तयार केले पाहिजे डिटेल रेसिपी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. सिक्रेट पदार्थ वापरून पोहे छान दिवसभर कसे मऊसूत ठेवता येतील आपल्याला ही सुद्धा ट्रिक तुमच्यासोबत शेअर करणार आहे. चला मग रेसिपी सुरुवातीपासून शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुमच्या पूर्ण लक्षात येईल ही रेसिपी. तर आता आपण इथे कांदे पोहे करण्यासाठी बघा अशा पद्धतीचे खोलगट भांडं घेतलेलं आहे. पोहे आता आपण मोजून घेणार आहोत. तर बघा मी अगदीच हाताने घट्ट असे भरूनही घेतलेले नाहीत पोहे, अगदी हलक्या हातानेही पोहे घेतलेले आहेत. मला तीन ते चार प्लेटा एवढे पोहे करायचे आहेत. तर बघा इथे तीन मुठा भरून मी पोहे घेतलेले आहेत, पण मूठ अगदीच भरून घेतलेली नाही, हलक्या हाताने भरून घेतलेली आहे. पोहे भिजवल्यानंतर ते फुलले जातात आणि पोहे तुम्हाला तीन प्लेटा जर करायचे असतील तर अशा पद्धतीने तुम्हाला पोहे घ्यायचे आहेत. बघा आता यामध्ये आपण पाणी टाकून घेणार आहोत. तर आता पाणी बघा, पोहे भिजवण्याची जी पद्धत आहे ती तुमच्यासोबत आधी शेअर करते. यामध्ये बघा मी पूर्ण पाणी टाकून घेतलेलं आहे. पोहे चाळून घेतले तरीही त्यावर थोडाफार हा कचरा राहतोच. तर बघा असा हा कचरा पूर्ण वर येतो आणि किती मळकट पाणी निघालेलं आहे. तर आपल्याला हे पाणी टाकून द्यायचं आहे. अगदी आज आपण पोहे तीन पाण्याने तुम्हाला मी धुवून दाखवणार आहे, तरीही पोह्यांचा अजिबातही गिचका होत नाही. बघा हे पाणी तुमच्यासमोरच मी इथे काढून घेत आहे आणि हे पाणी काढून घेतल्यानंतर आपण लगेचच यामध्ये दुसरं पाणी टाकणार आहोत. फक्त पाणी टाकल्यानंतर पोहे जास्त वेळ ठेवायचे नाहीत. अगदी पाणी टाकल्यानंतर आपल्याला दोन किंवा तीन सेकंदामध्येच यातलं पाणी बदलून घ्यायचं आहे. तर आता बघा हे पाणी बाजूला ठेवते आणि पोह्यांमध्ये परत तुम्हाला दुसऱ्यांदा पाणी टाकून दाखवते मी. परतही मी छान पोहे बुडेपर्यंत यामध्ये पाणी टाकून घेणार आहे आणि परतही बघा पोह्यांमधला जो कचरा आणि मळकट पाणी आहे ते वर येतं. तर अशा पद्धतीने छान पोहे आपल्याला धुवून घ्यायचे आहेत. फक्त हाताने याला हलक्या हाताने मिक्स करायचं, हाताचा जास्त आपला भार यामध्ये किंवा जोर लावायचा नाही, त्यामुळे पोह्यांचा गाळ होऊ शकतो. तर बघा परत एकदा दुसरं पाणीसुद्धा मी काढून घेतलेलं आहे. बघा किती पॅकेटचे आपण पोहे आणतो, साफ स्वच्छ असे केलेले पोहे असतात, पण तरीही बघा यामध्ये किती सारं मळकट असं पाणी आणि कचरा निघतो. तर हे सुद्धा पाणी मी काढून घेतलेलं आहे. परत तिसऱ्यांदा यामध्ये मी पाणी टाकणार आहे.
तर आता आपण हे तिसऱ्यांदा म्हणजेच एक शेवटचं पाणी यामध्ये टाकणार आहोत. म्हणजे तीन पाण्याने मी स्वच्छ असे पोहे धुवून घेणार आहे. नेहमीच जेव्हा पोहे करते तेव्हा तीन पाण्याने स्वच्छ असे धुवून घेते. बघा तिसऱ्यांदासुद्धा यामध्ये भरपूर असं पाणी मी टाकून घेतलेलं आहे आणि यातलं असलं नसलेलं जे काही कचरा असेल तो वर येतो बघा. आणि आता हा आपल्याला अशा पद्धतीची एक चाळणी घ्यायची आहे. खोलगट भांडं घेतलेलं आहे, त्यावर चाळणी ठेवून घेतलेली आहे आणि आता हे पूर्ण पोहे आपल्याला या चाळणीवर टाकून घ्यायचे आहेत. म्हणजे पोह्यांमधलं जास्तीचं जे काही पाणी असेल ते या चाळणीमधून निघून जाईल आणि पोह्यांचा गाळ होणार नाही. बघा आता पूर्ण पोहे टाकून घेतलेले आहेत. जोपर्यंत पुढची आपली तयारी होते तोपर्यंत पोहे छान असे आपले भिजले जातात. कांदा पोहे करत असताना सर्वात आधी महत्त्वाचं काम म्हणजे आपल्याला हेच करायचं आहे. तर बघा आता हे पोहे आपण इथे भिजू देणार आहोत आणि आता आपण एक मोठा कांदा घेतलेला आहे, तो कांदा मी इथे बारीक असा चिरून घेणार आहे. कांदे पोहे करत असताना आपल्याला कांद्याचं जे प्रमाण आहे ते थोडं जास्त ठेवायचं आहे. तर त्यामुळे बघा हलकेसे एक गुळचट चव आपल्या कांदा पोहे जे आपण करतो त्याला येतं आणि जे पोहे आपले कडक होतात तर इथे कांद्याला जे पाणी सुटतं त्यामुळे आपले जे कांदे पोहे आहेत ते कडक होत नाहीत. ही सुद्धा एक महत्त्वाची टिप्स लक्षात ठेवायची. आता इथे एक मध्यम आकाराचा बटाटा घेतलेला आहे. तर बटाट्याचं प्रमाण तुम्ही आवडीनुसार कमी अधिक करू शकता, पण कांद्याचं प्रमाण मात्र आपल्याला जास्त ठेवायचं आहे. आता बटाटा इथे मी असा थोडा जास्त जाड नाही पण जास्त पातळ नाही असा मी चिरून घेतलेला आहे. आता कांदा आणि आपला बटाटा तर चिरून झालेला आहे. आता आपण इथे पोहे बघूयात आपले कसे भिजल्या गेलेले आहेत. तर पोहे आता नरम राहण्यासाठी यावर आपण मीठ टाकून घेणार आहोत. तर सर्वच मीठ इथे टाकायचं नाही, आपण परत फोडणीतही म्हणजे पोहे तयार झाल्यानंतर मीठ टाकणार आहोत. तर बघा अशा पद्धतीने हे पोह्यांमध्ये मीठ आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. मिठाला जे पाणी सुटतं त्यामुळे पोहे छान नरम राहतात. ही सुद्धा एक स्टॉलवर जे पोहे तयार केले जातात त्यांचीच ट्रिक आहे. बघा आता छान हे पोहे बघा एक एक दाणा कसा मोकळा झालेला आहे आणि एकही यातले पोह्याचा जो दाणा आहे तो तुटल्या गेलेला नाही. तर बघा आता हे पोहे आपण बाजूला ठेवून घेणार आहोत आणि आता फोडणीची तयारी करणार आहोत. तर आता गॅस चालू करून भांड्यामध्ये तेल टाकून घेते. आता पोहे तयार करत असताना जास्तीचं तेलही वापरायचं नाही. तेलकट झालेले पोहे ते सुद्धा खावेसे वाटत नाहीत. आता इथे मी लहान छोटी वाटी भरून शेंगदाणे घेतलेले आहेत. तर शेंगदाण्यांचं प्रमाणसुद्धा तुम्ही आवडीनुसार कमी अधिक ठेवू शकता. बऱ्याच जणांना शेंगदाणे त्या पोह्यांमधले काढून टाकतात, तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार ते कमी अधिक करू शकता. आता पो इथे शेंगदाणे आपण छान खमंग असे तळून घेणार आहोत. आपण तसे जर ते फोडणीमध्येच कांद्याबरोबर जर परतून घेतले तर तसेही करू शकता, पण त्यामुळे थोडे जे शेंगदाणे आहेत ते नरम पडतात. तर तसं होऊ नये त्यासाठी मी हे शेंगदाणे सुरुवातीला तळून घेतलेले आहेत. आता पूर्ण शेंगदाणे आपण तेलामधून काढून घेणार आहोत आणि याच तेलामध्ये आपण कांदा बटाटे टाकणार आहोत. तर सुरुवातीला इथे बघा मी अर्धा चमचा एवढं मोहरी टाकलेली आहे.
जो आपला मसाल्याच्या डब्यात छोटा चमचा असतो त्यानेच मोहरी घेतलेली आहे. आणि पोहे खाण्याचे अर्धा चमचा इथे जिरं घेतलेलं आहे. जिऱ्याचं प्रमाण थोडं जास्त ठेवलेलं आहे. आणि दोन हिरव्या मिरच्या इथे बारीक त्याचे काप करून घेतलेले आहेत, त्या टाकलेल्या आहेत. हिरवी मिरची तिखट असल्यामुळे दोनच घेतलेल्या आहेत. आणि आता इथे इथे आपण मोहरी, जिरं आणि हिरवी मिरची छान परतून घेतलेली आहे. हिरव्या मिरचीवर थोडे हलकेसे डाग पडू द्यायचे आणि त्यानंतर बारीक चिरून घेतलेला कांदा, बटाटा दोन्हीही इथे आपण टाकून घेणार आहोत. तर इथे आता कांदा बटाटा आपल्याला छान असा शिजवून घ्यायचा आहे. बटाटाही छान शिजला गेला पाहिजे, कचवट अजिबात लागायला नको. त्यासाठी छान आपण कांदा आणि बटाटा शिजवून घेणार आहोत. तर अधूनमधून असं आपल्याला मिक्स करत राहायचं आहे. तुम्ही यावर झाकण ठेवून एक वाफसुद्धा काढून घेऊ शकता, त्यानेही बटाटा लवकर शिजला जातो. तर बघा आता एकदा छान मिक्स करून घेतलेलं होतं. आता यामध्ये आपण दहा ते बारा कढीपत्त्याची पाने टाकून घेणार आहोत. आता कढीपत्त्याची पानेही आपल्याला कांदा आणि बटाटा याबरोबर छान असे परतून घ्यायचे आहेत. तर आता इथे कढीपत्ताही परतून आपण घेतलेला आहे. आता कांदा आणि टोमॅटो परतून झाल्यानंतर कांद्याचा हलका असा रंग बदलतो बघा अशा पद्धतीने, आणि बटाटा असा थोडा दाबून बघायचा, चेक करून बघायचा शिजला आहे की नाही. तर बघा इथे आता कांदा बटाटा आपलं शिजून झालेला आहे. तर यामध्ये हळद टाकून घेणार आहोत. हळदही पट इथे कांदे पोहे करताना जास्त वापरायची नाही. तर इथे बघा मी अगदी चिमूटभर म्हणजे दोन चिमूट एवढी हळद वापरलेली आहे. आता इथे पोहे खाण्याचे अर्धा चमचा साखर आपण या फोडणीमध्येच टाकणार आहोत. असं केल्यामुळे साखर इथेच पूर्ण विरघळली जाते आणि पोहे खाताना ती कचवट अशी लागत नाही आणि चवही बघा पोह्यांची खूप छान तयार होते. तर आता ही साखर आणि हळद छान अशी आपण या फोडणीमध्ये मिक्स करून घेतलेली आहे. आता यामध्ये आपण जे भिजवून ठेवलेले आपले पोहे होते ते आपल्याला घालायचे आहेत. तर बघा अशा पद्धतीने मी टाकताना तुमच्या लक्षात येत असेल पोहे किती छान असे आपले भिजल्या गेलेले आहेत. असेच पोहे आपल्याला छान हे भिजवून घ्यायचे आहेत. आणि आता आपण यामध्ये मीठ टाकणार आहोत चवीप्रमाणे. सुरुवातीला आपण यामध्ये मीठ टाकलेलं होतं, त्यामुळे बेताने मीठ टाकायचं आणि बारीक चिरून घेतलेली कोथिंबीरसुद्धा यामध्ये टाकून घेतलेली आहे. आणि आता सर्व आपल्याला हे पोहे टाकल्यानंतर मिक्स करून घ्यायचं आहे छान असं, म्हणजे तयार फोडणी पोह्यांना सगळीकडे एकसारखी अशी लागली गेली पाहिजे. तर बघा आता इथे सर्व पोहे माझे छान मिक्स करून असे झालेले आहेत. आता तो सिक्रेट पदार्थ म्हणजे बघा इथे दूध घेतलेला आहे. आता इथे आपण पोहे खाण्याचे तीन चमचे एवढं दूध टाकलेलं आहे. तर ह्या दुधामुळे तुमचे पोहे अगदी संध्याकाळपर्यंत जरी राहिले तरी छान मऊसूद असे राहतात. तुम्ही एकदा नक्की करून बघा. आणि आता हे टाकलेलं दूध आपण मिक्स करणार आहोत. आपण सर्वच पदार्थ म्हणजे जे साहित्य आहे ते एकसाथ न टाकता एक एक करत असे टाकत आहोत. तर इथे आता दूध पूर्ण मिक्स करून घेतलेलं आहे.
आता दूध पूर्ण मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये आपण पुढचं जे साहित्य आहे ते सुद्धा टाकून घेणार आहोत. इथे मी पोहे खाण्याचे तीन चमचे एवढंच दूध वापरलेलं आहे, यापेक्षा जास्त वापरू नका. आता खिसलेलं खोबरंसुद्धा यामध्ये आपण टाकून घेणार आहोत आणि ते सुद्धा छान मिक्स करून घेणार आहोत. तर इथे यामध्ये आपण अर्ध्या लिंबाचा रससुद्धा टाकणार आहोत आणि परत एकदा छान हे मिक्स करून घेणार आहोत. आणि आता नंतर मग आपण यामध्ये शेंगदाणे आणि बारीक चिरून घेतलेली कोथिंबीरसुद्धा घालणार आहोत. तर मी इथे कोथिंबीर तर घालून घेतलेली आहे, शेंगदाणे थोडे यामध्ये टाकते आणि नंतर मग वरून आपल्या पोह्यांवर टाकण्यासाठी ठेवणार आहे. तर बघा आता परत एकदा छान मिक्स करून झालेलं आहे. तर आता यातले थोडे शेंगदाणे टाकून घेतलेले आहेत, राहिलेले थोडे राहू दिलेले आहेत मी. तर बघा अशा पद्धतीने हे कांदे पोहे छान असे मिक्स करून घ्यायचे आणि पोह्यांना छान दणदणीत अशी वाफ काढून घ्यायची. तर यावर झाकण ठेवते आणि गॅसची स्पीड एकदम कमी ठेवून अगदी तीन ते चार मिनिटाची वाफ काढून घेते. तर बघा झाकण काढून घेतलेलं आहे आणि इथे बघा आपले कांदे पोहे अगदी खाण्यासाठी तयार झालेले आहेत. तर तुम्हाला मी इथे पोहेसुद्धा दाखवते की आपला एक एक दाणा याचा मोकळा झालेला आहे. तर बघा अजिबातही याचा गाळ झालेला नाही किंवा गिचका झालेला नाही. आणि बघा अशा पद्धतीचे छान मऊसूत दिवसभर राहणारे पोहे कोण नाही म्हणणार आहे खाण्यासाठी. आणि अगदी स्टॉलसारखे पोहे तुम्ही घरीसुद्धा तयार करू शकता. मी सांगितलेल्या टिप्स लक्षात ठेवा आणि मी टाकलेला सिक्रेट पदार्थ तो सुद्धा तुम्ही नक्की टाकून बघा आणि तुम्हाला काय या चवीत फरक जाणवतो ते सुद्धा मला कमेंट करून नक्की कळवा. तर बघा अशा पद्धतीने अगदी स्टॉलवर तयार होणारे कांदे पोहे आपले तयार झालेले आहेत. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली? तुम्हाला रेसिपी थोडी जरी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर एक लाईक करून सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. पुन्हा अशाच तुमच्याच छानशा एखाद्या आवडत्या रेसिपीसोबत आपण पुन्हा भेटूया. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा. धन्यवाद.